नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली लिखित लव्ह स्टोरी पार्ट चार. तो दिवस होता शनिवार नाईटचा, ज्या दिवशी आरोही आणि अर्जुनच्या प्रेमाला सुरुवात झाली. पण कसे भेटले ते पाहूयात. दादा, आज मी माझ्या मैत्रिणीबरोबर पबमध्ये जाणार आहे. उद्या सुट्टी आहे आणि दोन महिने आम्ही एन्जॉय नाही केलं. सो. आरोही बळजबरीने आपल्या मोठ्या भावाने दिलेलं दूध संपवत बोलली. सो काय सो? तू मला आणि हे आत्ता सांगत आहे की परवानगी मागत आहे? ते काही नाही, आज आपल्याला रात्री मावशी काकाने घरी जेवायला बोलवलं आहे, त्यामुळे चुपचाप कॉलेज सुटलं की घरी यायचं. त्याने तिला तंबी दिली. मला वाटलंच होतं तू असंच बोलणार, म्हणून मी तुला परवानगी नाही तर सांगितले, कारण परवानगी तर मी डॅडकडून घेतली आहे आणि त्यांनी मला फुल परमिशन दिलीसुद्धा आहे. तिने त्याला गुस्सातच बघत म्हटलं. नाही सोन्या, तू आज माझ्याबरोबर येणार म्हणजे येणार, it's final. मग चाहे तुला आता प्रतापरावाने परमिशन देऊ देत अन्यथा ब्रह्मदेवाने. तोही तिच्याकडे तशाच नजरेने उत्तर देतो. ह्याच्यासाठीच ह्याच्यासाठीच दादा तू येऊ नकोस म्हणत होते मी. मला माहीत होतं की तू मला माझं आयुष्य जगूच देणार नाही. कायम इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, असे ड्रेस घालू नको, कायम टोकत आलास. मॉम असती आज तर. तिने आपला रडतच शेवटचा रामबाण उपाय काढला. सोन्या, अरे. आणि तिचा दादा पिघळला. दोघात तेरा वर्षाचं अंतर होतं. आईने तिला जन्म दिला आणि जादा रक्तस्राव झाल्याने त्यातच मरण पावली. पण आपल्या मोठ्या मुलाकडून वचन घेतलं की या छकुलीला तो कधीच आईची आठवण येऊ देणार नाही. तेव्हापासून तोच तिची आई झाला आणि बापही, कारण वडील या नोकरीत असल्याने घरी कमीच असायचे. आजपर्यंत तिने कधीच आपल्या आईची आठवण काढली नव्हती. त्यामुळे आजच्या तिच्या अशा बोलण्याने आपणच तिला वाढवायला कमी पडलो की काय असं वाटून गेलं. जबकी असं काही नव्हतं. त्याच्या आईनेही इतका छान तिचा सांभाळ केला नसता असंच आरोहीला वाटत असे. ओके, जातो मी, मावशीला सांगतो की नेक्स्ट वीकमध्ये येतोय आम्ही, ओके? पण परत असं काही म्हटलं तर बघ. तो तिला थोडं दटावतच म्हणाला. Thank you thank you thank you thank you दादा, तू जगातला सगळ्यात भारी दादा आहेस. तिने हसून दादाच्या गालावर ओठ टेकवले. आणि दादा, आई असती तर तिनेही परवानगी नसती दिली दिली मला. ती हळूच कानात बोलते. आरू, तू ना बदमाश. तो म्हणेपर्यंत तर ती त्याला वाकडं दाखवून पळून सुद्धा गेली होती आपल्या रूममध्ये. त्यानेही हसून मग नकारात मान हलवली आणि नाश्त्याचे प्लेट जाऊन सिंकमध्ये ठेवले. तो सुद्धा ड्युटीला जायला निघाला आवरून.
काय गं आरू, आज तरी परमिशन मिळाली ना तुझ्या आई कम दादाकडून? ऐश्वर्या तिच्या ग्रुपमधील एक मैत्रीण कॉलेज सुटल्यावर बोलते. हो, आज मी लावलाच मस्का त्याला. बाय the way, आपण जातोय कुठल्या क्लबमध्ये? तिने हसत ग्रुपमध्ये विचारलं. कोल्हापूरमध्ये तर एकच क्लब आहे, सूर्या नावाचं. अजून कुठे? संचिता ही तीच मैत्रीण जी आपण मागच्या भागात पाहिली होती, हसून बोलते. हो, पण बिल्लोराणी असले कपडे नाही ह चालणार, आरोही तिला हसत म्हणते. संचि संचिताच्या घरातलं वातावरण रूढी परंपरा जपण्यातलं असल्याने ती कायम सलवार कमीजमध्ये असायची. पण तिला अशा या मिडल मेंटॅलिटीचा जाम वैताग यायचा. दुसरीकडे आपली हिरोईनही शॉर्ट ड्रेस वापरत नस शॉर्ट ड्रेस वापरत नसली तरी तिने आजतागायत सलवार कमीज कधीच घातला नव्हता. ती फक्त टॉप्स आणि जीन्समध्ये असायची. कॉलेजमध्ये या दोघींचे डॅड आणि आरूचा भाई पोलीस खात्यात आहे हे एव्हाना सर्वांना माहीत असल्याने कुणी या दोघींना छेडत नसे. सर सर आज सूर्या क्लबमध्ये ड्रग्सचा पाऊस पडणार आहे. आपण मला वाटतंय या संधीचा फायदा घेऊन रेड टाकूयात, काय म्हणताय? हवालदार पुरोहित हसून अर्जुनला बोलला. Yes, of course. आज खूप मोठी हस्ती लागणार आहे हाताला. माझे हात सकाळपासूनच शिवशिवत आहेत बघ पुरोहित, अर्जुन त्याच्या बोलण्याला होकार देत हसून म्हणतो. मग चला तर लागा तयारीला, म्हणत सर्वजण आज त्या सूर्या क्लबवर जायला निघतात. तर दुसरीकडे आपली हिरोईनही तोकड्या ड्रेसमध्ये मस्त असा हलका मेकअप करून निघाली होती. जरा अनकम्फर्टेबल होती ती या ड्रेसमध्ये, पण होईल नंतर आपल्यालाही आदत असा विचार करून ग्रुपजवळ येते. आठ दहा जणांचा तिचा ग्रुप होता. पाच मुले पाच मुली. त्यातील रोहितला ती खूप आवडायची. तो नेहमी लगट करायचा, प्रयत्न करायचा, पण ती त्याला कधीच घास टाकत नव्हती, कारण तिला प्रेमात पडायचं नव्हतं. पण आज आलेल्या नामी संधीचा तोही फायदा करून घेणार होता. बिल्लो, आज तर तू गजबच दिसतेस. इरादा काय आहे? रोहितला मारून टाकायचं आहे की काय आज? ती आपल्या बेस्ट फ्रेंड संचिताला हसून डोळा मारून हळूच कानात बोलते. तीही आज गुलाबी शॉर्ट ड्रेसमध्ये क्यूट दिसत होती. हां, आता तो आपल्या आरूचे आरूच्या ड्रेसपेक्षा तोकडा नसल्याने ती मात्र कम्फर्टेबल होती. त्या रोहितला हा कलर खूप आवडायचा, म्हणूनच तर संचिताने त्याच्या आवडीच्या रंगाचा ड्रेस घालून आली होती.
हां, मी लाख त्याला माझ्या कातिल अदाने मारेन ग, पण त्या मूर्खाचं लक्ष तर गेलं पाहिजे ना. ती हसून तिला डोळ्यांनीच त्याच्याकडे पहा म्हणत खुणावते. तसं आरूचं लक्ष त्याच्याकडे जातं. तर तो तिच्याच दिसत असलेल्या गोऱ्या पान मांड मांड्या पाहण्यात इतका मशगूल होता की आपल्या तोंडातून लाळ टपकते याचंही भान नव्हतं त्याला. ह्याच्या तर कायम वसवसलेली नजर असते. ती रागात त्याच्याकडे धावून जाणार तसं ती संचिता तिचा हात धरून शांत राहा म्हणून खुणावते. हे चला गाईज, उशीर होतोय, ऐश्वर्या त्यांच्याजवळ येत म्हणते, जिच्यासाठीच हा संपूर्ण ग्रुप वाट पाहत होता. तीच आता घाई करत बोलत होती. सर्वांनी हिचं काय होऊ शकत नाही म्हणून नकारात मान हलवली व मुलांनी आपल्या आपल्या बाईक्स काढल्या, तर मुली त्यांच्या मागे जाऊन बसल्या. फक्त इथे एक ऑप्शन होता, ते म्हणजे आरूने स्वतःची बाईक आणली होती, जिच्या मागे अर्थातच तिची बिल्लूराणी बसणार होती. ऐश्वर्या, संचिता, आरोही, पल्लवी, सोनाली ह्या पाच जणी, तर विकी, सूरज, रोहित, अक्षय आणि अनिकेत असा हा दहा जणांचा ग्रुप होता. यातील तीन ऑलरेडी कपल होते, ऐश्वर्या विकी, पल्लवी अक्षय आणि अनिकेत सोनाली. तर सूरज आपल्या संचितावर लट्टू होता आणि संचिता रोहितवर, रोहित आपल्या आरूवर, तर आरोही सध्या कुणावरच नाही. ती सगळ्यांपासून दूर राहायची. पण आज नाईलाजाने त्या रोहितला एंटरटेन करावं लागते की काय ही भीती मनात घेऊनच ती क्लबमध्ये शिरते, कारण तो तिथे पोचल्यापासून तिच्या पुढे मागे करत होता, जणू तो तिचा बॉडीगार्ड किंवा बॉयफ्रेंड असावा. यार बिल्लोराणी, काही कर पण या माकडापासून माझी सुटका कर, आरोही संचिताच्या कानात फुसफुसले. सर्वजण आधी काउंटरवर गेले होते. एक दोन शॉट मारून ते डान्स फ्लोअरला जाणार होते. रोहित, तुला आपली पैज लक्षात आहे ना? आज रात्री तू त्या घमेंडी आरोहीचा बदला घेणार आहेस ते? तर दुसरीकडे सूरजने रोहितला विचारलं. तू फक्त चिल कर तुझ्या संचिताबरोबर. त्यानेही मग आपल्या खिशातून एक पुडी दाखवत त्याला डोळा मारला. तसं त्या सूरजनेही ऑल the बेस्टसाठी त्याला थंबवर केला. आरोही, अगं सॉफ्ट ड्रिंक का घेत आहे? आपण आता मोठे झालोत, म्हणत त्याने एका ड्रिंकमध्ये आधीच पाच सहा ड्रग्सच्या गोळ्या टाकल्या होत्या. तो ग्लास तिच्या हातात देऊन तिला प्यायला भाग पाडले. आणि तोच एंट्री झाली आपल्या हिरोची, अर्जुनची. त्याने आणि त्याच्या टीमने सर्वांना बाहेर काढायला सुरुवात केली, कारण इथे ड्रग्ज विक्री होणार हे माहीत होतं.
ओय होय, काय एंट्री केली आहे माझ्या हिरोने. तोच त्याला पाहून आपले डोळे मिचकावत आरोही बोलते. तो एकटाच त्या क्लबच्या हाऊसच्या मालकाशी बोलत होता. त्याने आज आपला युनिफॉर्म नव्हता घातला. काळ्या रंगाचा फॉर्मल शर्ट घातला होता, ज्याच्या बाह्या फोल्ड केलेल्या. शर्ट इतका फिट होता की त्यातून त्याचे मसल्स दिसत होते आणि त्याला काही कळायच्या आतच त्याच्या शर्टाच्या वरच्या बटनाला धरून त्याला कोणीतरी ओढतच एका अंधाऱ्या खोलीत आणले जाते. Who are you? तो काही बोलणार त्याच्या आधीच समोरची व्यक्ती त्याच्या बटनाशी खेळायलाही लागली होती. त्या अंधाऱ्या खोलीचा फायदा घेत त्या व्यक्तीने कसलाही विचार न करता त्याचा शर्ट काढून टाकला आणि त्यावर आपले नाजूक ओठ टेकवायला सुरुवातही केली होती. ओ हॅलो, कोण आहेस तू? तो त्या व्यक्तीला पूर्ण अडवत विचारतो. मी मी तुझ्या मित्राची बहीण आरोही. आरू, तुझी आवडती आरू. त्या नशेतच ती समोरची व्यक्ती बरळते. आरोही तू? तो मात्र नाव ऐकून चाट पडतो. तो पुढे काही बोलणार तोच त्याला काहीतरी टोचल्यासारखं होतं आणि तोही आता एका वेगळ्याच धुंदीत चढतो. पुढच्या दोन मिनिटातच, कारण त्यालाही तेच लव्ह ड्रग्ज देण्यात आलं होतं. इतका वेळ ती त्याच्या ओठांना कुस्करत होती आणि तो तिला नकार देत होता. पण आता ड्रग्समुळे फासा पलटला होता. आता तो तिचे ओठ चोखत होता. हात नकळत त्याचा तिच्या स्तनावर पडला आणि तो बेभान झाला. त्याने तिचे सर्व कपडे उतरवले आणि पुढच्या क्षणी तो तिच्यावर तुटून पडला. तीही मस्त एन्जॉय करत होती. तिला हवं होतं ते साध्य झालं होतं, यामुळे ओठी हसू फुललं होतं. आ, माझं डोकं म्हणत अर्जुनला सकाळी जाग आली तर तो आपल्या रूमच्या बेडवर असल्याचं त्याच्या लक्षात आलं. मी इथे कसा? तो विचार करायला लागला आणि त्याला रात्रीचा प्रसंग आठवला. थोडी चीड आली स्वतःच्याच वागण्याची, पण तरी तो मंद मंद हसत होता. एक वेगळीच एनर्जी त्याला भासत होती. त्याने समोरच ठेवलेलं लिंबू पाणी घेतलं, ज्याचं त्यालाही आश्चर्य वाटलं, कारण त्याने मागवलं नव्हतं. काका, हे लिंबू पाणी? त्याने तशाच अवस्थेत बाहेर येत आपल्या एका नोकराला विचारलं. तो या फ्लॅटमध्ये एकटाच राहत होता. त्याच्या घरचे सर्व लंडनमध्ये स्थायिक झाले होते. त्याच्या डॅडचा मोठा असा बिझनेस होता, पण त्याला त्या बिझनेसमध्ये जास्त इंटरेस्ट नव्हता. त्याचा आणि प्रथमेशचं लहानपणीच गोल सेट होतं. त्याने जाताना वचन दिलं होतं की तो परत भारतात येईल, त्यांचं लहानपणीचं स्वप्न पूर्ण करायला. दोघांनी पुढे वेगवेगळ्या शहरात राहून ट्रेनिंग आपलं पूर्ण केलं आणि पोस्टिंग घेऊन सुखी होते. एक मुंबईत तर एक कोल्हापूरमध्ये. सांगली हे अर्जुनच्या मामाचं गाव आणि आज जवळपास दोन वर्षांनी ते दोन बिछडे हुए दोस्त आखिर मिल ही गए थे.
ते टायगर दादाने तुम्हाला द्यायला लावलं. रात्री साहेब तुम्ही खूप ड्रिंक ड्रंक होता, म्हणूनच टायगर दादानेच तुम्हाला इथे रूममध्ये आणून सोडलं आणि जाताना मला सकाळी तुम्हाला आठवणीनं लिंबू पाणी द्या म्हणून सांगितलं. तो नोकर बोलला. ओके. तो गोड हसला आणि आपल्या खोलीत गेला. हा टायगर पण ना, आता ह्याला कोण सांगणार की त्याचा बॉस ड्रंक नव्हता तर तर त्याने लव ड्रग्स. तो बोलला आणि मनातूनच चरकला. ओ गॉड, रात्री मला रात्री मला ड्रग्स तेच दिले गेले होते, म्हणून मी म्हणून मी इतका वाहवत गेलो. पण पण समोर तर आरोही, माझी आरोही होती. तिने असं का केलं? आता त्याला कसं तरीच वाटू लागलं. त्याने आरशात जाऊन पाहिलं तर समोरच त्याच्या बॉ बॉडीवर ओरखडे होते. काहीतून किंचित रक्तही आलं होतं. ओ my God, जर आपली ही अवस्था आहे तर तिची काय अवस्था असेल? पण मी का उगाच उगाच काळजी करतोय? हे तर तिनेच मला दिले होते. पण अर्जुन, ती सुद्धा त्याच नशेत होती, आठवतंय ना? तो स्वतःला झालेले ओरखडे पाहत बोलला. इकडे दादा, ती रडतच बाहेर आली. काय झालं सोन्या, तू का रडत आहेस? तिचा दादा मात्र घाबरून तिचा आवाज ऐकून पळतच आला. दादा हे बघ, म्हणत तिने आपल्या मानेभोवती झालेले काळे निळे डाग दाखवले. कोणी कोणी केलं हे सर्व? कुठे गेली होतीस तू काल? त्याने तिचे ते मानेवरचे व्रण पाहत रागातच विचारले. अरे दुखतंय ना आधीच, आणि त्यात तू अजून का रागवतोय? ती त्यालाच ओरडली. हो हो सॉरी सोन्या, पण हे हे कसं काय झालं? तू बस आधी, म्हणत तो तिला एका कोचवर बसवतो आणि आपल्या रूममधून एक कोल्ड क्रीम सोफ्रामायसिन घेऊन येतो. दादा यार हळू ना, ती आता रडतच बोलते, कारण तिचा दादा आता त्या जखमेवर मलम लावत होता. हो सोन्या, सॉरी ह, दुखलं का? म्हणत तो त्या जखमेवर सावकाश फुंकर मारत होता आणि अलगद आपल्या बोटाने क्रीम लावतो. काल मी तुला सांगून तर गेले होते ना रे दादा, क्लबमध्ये चालले आहे म्हणून, ती त्याला म्हणते. हां हो, पण कोणत्या क्लबमध्ये गेली होती सारू तू? त्याने विचारले. दादा तू पण कमाल आहेस, पूर्ण कोल्हापूरमध्ये पोलीस खाक्या आपला दाखवत असतो आणि तुला साधं हेही माहीत नाही की कोल्हापूरमध्ये सूर्या सोडून कोणतंही क्लब नाही ते. ती त्याला आता रागात बोलते.
हां, अगं ते डोक्यातून गेलं. एक मिनिट, काय नाव घेतलं तू? सूर्या क्लब? त्याने डोळे विस्फारले. हो, पण तू मांजरीसारखा का पाहतोयस माझ्याकडे? ती त्याला तसं पाहून ती त्याला असं पाहताना पाहून बोलते. ते सर्व सोड, काल काय झालं तुझ्यासोबत ते आठवते का तुला? त्याने तिचा हात धरत विचारलं. हो, म्हणजे बघ, आम्ही आठ दहा जणांचा ग्रुप त्या क्लबमध्ये गेलो. एक मुलगा आमच्या ग्रुपमधला माझ्याकडे सारखा पाहायचा, पण आपल्या बिल्लो राणीला तो आवडतो म्हणून मी तिला सांगितलं की तू त्याला बघ म्हणून. तिने सहज सांगावं तसं सांगितलं, पण आता त्याची नजर पाहून आपण माती खाल्ल्याचं तिच्या लक्षात आलं. पण आता काही सावरासावर करता येणार नाही म्हणून तिने आपली जीभ दाताखाली चावली. आरू, हे मला का नाही सांगितलं तू याआधी? कधीपासून त्रास देतोय तो मुलगा?
पुढे काय झालं ते ऐकू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत ऐकत राहा माझी ही कथा लव्ह स्टोरी. अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you.